मी आर्या राटे, इयत्ता चौथी. माझी ग तुळस रानात वनात, तिला जागा देते माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला आले हिरवे हिरवे पान, श्रीकृष्णाच्या आवडतीचे माझी ग तुळस रानात वनात, तिला जागा देते माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, आ, वाहूया हारीला. माझी ग तुळस रानात वनात, तिला जागा देते माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, येथील साधू संत भरतील गाड्या, येथील साधू संत भरतील गाड्या. माझी ग तुळस रानात वनात, तिला जागा देते माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला नाही आय बाप, तिच्या दर्शनाने जळतील पाप ताप. माझ्या ग तुळशीला नाही आय बाप, तिच्या दर्शनाने जळतील पाप ताप. अ, माझी ग तुळस रानात वनात, तिला जागा देते माझ्या अंगणात.
माझे नाव स्वरा गणेश पाचरणे आहे. मी इयत्ता चौथीत आहे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे आएंगे राम आएंगे, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. माझे नाव माझे नाव शाहिस्ता आहे, शाहिस्ता शेख आहे. मी इयत्ता चौथी आहे. मेरे प्यारे वतन तू सलामत रहे, बागबाने चमन तू सलामत रहे, तू सलामत रहे. मेरे आंसू दाद की मेहनत का निशां, मेरे असलाफ की अज़मतों का बयां, मेरे असलाफ की मेहनतों का निशां, मेरे असलाफ की अज़मतों का बयां। रब के प्यार को एक हसीबा, बच्चे बूढ़े और जवान हर घड़ी शातिमा। रब के प्यार को एक हसीबा, बच्चे बूढ़े और जवान हर घड़ी शातिमा। एक बहारे चमन तू सलामत रहे, तू सलामत रहे, तू सलामत रहे, मेरे प्यारे वतन तू सलामत रहे। बागबान चमन तू सलामत रहे, तू सलामत रहे, तू सलामत रहे। प्यारी माँ मुझको तेरी दुआ चाहिए, तेरे आंचल की ठंडी हवा चाहिए। रोज गा गा के मुझको सुलाती है तू, प्यारी माँ मुझको तेरी दुआ चाहिए, तेरे आंचल की ठंडी हवा चाहिए। प्यारी माँ मुझको तेरी दुआ चाहिए, तेरे आंचल की ठंडी हवा चाहिए, तेरे आंचल की ठंडी हवा चाहिए। रोरी गा गा के मुझको सुलाती है तू, प्यारी माँ मुझको तेरी दुआ चाहिए। रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली. आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून, चालली हरण माझी कळप सोडून. बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून, चाललं हृदया म्हणलं काळीज मला सोडून. भाव रडतो गळ्यात पडून, भाव रडतो गळ्यात पडून. माझी चालली सोन्याची भावली मला सोडून. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
माझे नाव उजय पाशेकर आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीना मा तुझी मुडी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरील कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळ खेळती जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवसाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद. माझे नाव अनस पठाण आहे. मी आज तुम्हाला ते बता क्या पूछता है मुल्क में किसका गुजारा है, मेरी नजरों में देखो मुल्क दिलकश का नजारा है. लहू के आखिरी वक्त में हिंदुस्तान का नजारा है. बता क्या पूछता है मुल्क में किसका गुजारा है, मेरी नजरों में देखो मुल्क दिलकश का नजारा है.
गणपती आणला शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती. टुकूमुकू बघतोय चांगला, ह्यांच्या पप्पानी गणपती आणला.
माझे नाव जियाना पठाण आहे. आणि तेरे मोर की मोर ले गई, दो बता काली चोर ले गई. नानी तेरे मोर नको मोर ले गई, दो बता काली चोर ले गई.
माझे नाव स्वरा गणेश पाचरणे आहे. इयत्ता चौथी. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारीक, माझा फोटो माझा छान, किती मी गोड, किती क्यूट, किती छान, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.